लक्षात असतं की आपण कुठल्या संघर्षातनं पुढे आलेलो आहे. त्यापैकी तुम्ही सगळेजण आहात. काम करत असताना अनेक अडचणी समोर येतात, काही परिस्थिती अशी निर्माण होते, कधी कधी निर्णय चुकतात, आरोप प्रत्यारोप होतात, विचित्र परिस्थिती असते. त्यातनंही प्रत्येक निवडून आलेल्या नेत्याला आपण कसे वेगळे काम करू शकू, आपलं नाव कसं वेगळं घेतलं जाईल यासाठी झटण्यासाठी तो काम करत असतो. म्हणजे त्याला वेगळं काहीतरी करायचं असतं. अशा नेत्यांपैकी काही ठराविक जण आहेत जे स्वतःभोवती एक ब्रँड तयार करतात, एक वेगळी इमेज तयार करतात आणि वावरत असताना त्यांचा तो ब्रँड, त्यांची ती इमेज, तो वलय आपल्याला सगळीकडे दिसत असतो. अशा नेत्यांपैकी काही ठराविक नेते ज्यांना आता आपण आदरांजली वाहिली, असे ते नेते, त्यांच्यासोबतचा कार्यकर्ता, आपल्यासोबत सुद्धा असणारा कार्यकर्ता म्हणजे एक चळवळ असते, त्याला योग्य दिशा देण्याची धडपड ह्या कार्यकर्त्यांची असते, या नेत्यांची असते. आपणही तसेच होतो सगळेजण. आपण म्हणजे एक चळवळ होतो. आपल्याला सगळ्यांनी, आपल्या नेत्यांनी आपल्यातली जी क्षमता होती त्याला एक दिशा दिली. अशा सगळ्या ज्येष्ठ नेत्यांनी काम करून, तो कुठल्याही पार्टीचा असू देत, कोणत्याही पक्षाचं प्रतिनिधित्व करू देत, काम करून शिदोरी तयार केली आहे. त्या शिदोरीवरती आपण आपलं राजकीय आयुष्य जगवत असतो, आपण पुढे वाटचाल करत असतो. असे नेते, अशा नेत्यांची काम करण्याची जी काही सिस्टीम असेल, त्यांचे अनुभव असेल, हे आपण कायम स्मरणात ठेवून पुढे काम केलं पाहिजे. मी मगाशी म्हणाले तसं राजकारणात आरोप प्रत्यारोप हे घडत असतात. सभागृहात आपल्याला आपली भूमिका वेगवेगळी मांडावी लागते, परंतु पुणे शहराच्या विकासासाठी असेल, पुणे शहराच्या जनतेच्या कल्याणासाठी असेल, आपल्याला सगळ्यांना एकत्र मिळून काही निर्णय घ्यावे लागतात. इथनं पुढच्या काळातही आपल्याला एकत्र यावं लागेल. काही वेळेला सगळ्यांना आपल्याला मतमतांतर करून त्यातले निर्णय घ्यावे लागतील. ही जी काही परंपरा आपल्याकडे आणली ती अशा नेत्यांनी आणली. असे बरेच निर्णय आपल्या पुणे शहरासाठी घेतले. तुम्ही आता इथे तुमच्या सगळ्यांच्या भाषणात सांगितलेत. माझा तर फार कमी अवधी होता ह्या सगळ्या मोठ्या नेत्यांबरोबर काम करण्याचा. अजितदादांसोबत मी जेव्हा 2012 ते 17 जिल्हा नियोजन समिती सदस्य होते तेव्हा 5 वर्ष मी त्यांच्यासोबत काम केलं. त्याच्या आधी सुद्धा मी अजितदादांसोबत काम केलंय, ते सांगण्याचं हे व्यासपीठ नाही.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा जेव्हा त्यांच्यासाठी प्रचार सभा आम्ही घेतली होती तेव्हा ते आले होते. अतिशय मिश्किलपणे, त्यांचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे. आम्ही दोघंही तिथे होतो, मी आणि माझे पती. ते आले आणि म्हणाले, अरे वा, तुम्ही माझ्यासाठी एवढी सभा घेतली. म्हणजे इतके ते हसत खेळत कुठलाही प्रसंग असेल, त्यांची कामाची पद्धत, तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती त्यांना अर्ज देत होता. आता आमचा भाग जो आहे तो समाविष्ट गावांचा आहे, तिथे रिडेव्हलपमेंट हा विषय खूप गंभीर आहे. आलेल्या लोकांनी त्यांना अर्ज दिले, दादा आमचा हा विषय आहे असं. ते म्हणाले, अरे हा विषय माझ्याकडे नाहीच आहे, हा विषय तुमच्या फडणवीस साहेबांकडे, त्यामुळे तुम्ही त्यांना अर्ज द्या. असं म्हणत त्यांनी सगळे अर्ज देऊन टाकले आणि नंतर काय करायचं त्या विषयामध्ये हे सुद्धा त्यांनी सांगितलं. म्हणजे इतकं स्पष्टपणे ते सांगण्याचं काम, त्यांनी असा विचार केला नाही की आता लोकसभा निवडणूक आहे, आपण यांना पटकन नाही कसं काय म्हणतोय, असं अजिबात त्यांचं नव्हतं. कामाची पद्धतच वेगळी होती. अशा काम करणाऱ्या सगळ्याच नेत्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि मी मगाशी सुद्धा म्हणाले तशी की वेळोवेळी त्यांची उणीव आपल्याला सगळ्यांनाच भासत राहणार आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.